जोहार जी माय बाप जोहार, सारा साधवला आलो वेस कर. मागील पुढील करा झाडा, नाही तरी खोडा घालीत जी. फाकू नका रुजू झालिया वाचून, सांगाजी कोण घरी ती धन्या. अजी माय बाप करा ताडमोडी, उद्या कोण घडी राहेन हो. तुका म्हणे काही न चाले ते बोली, अखर ते साली झाडा देती. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज ईश्वरासमोर सर्व कर्माचा झाडा द्यावा लागतो हे सत्य समजावून सांगताना अभंगात म्हणतात की, मायबाप हो, मी तुमच्या चरणी नतमस्तक होतो. मी तुमच्याकडे साधनेचा मार्ग घेऊन आलेलो आहे. ते विनम्रतेने सांगतात की साधनेचा मार्ग पवित्र ठेवला पाहिजे. तुमचे भूतकाळातील व वर्तमान काळातील दोष तपासून घ्या. जर ते असेच राहिले तर साधनेत अडथळा येईल. साधनेत पुढे जाण्यासाठी आपले दोष दूर करणे महत्त्वाचे आहे. अर्धवट प्रयत्न करू नका. साधनेसाठी प्रामाणिक प्रयत्न केले नाही तर कोणताही लाभ होणार नाही. साधनेत समर्पण असले पाहिजे. आजच आपल्या चुका सुधारून घ्या. उद्या यासाठी वेळ मिळेल याची काही शाश्वती नाही. ते सांगतात की साधनेसाठी योग्य वेळ आजच आहे. तुकाराम महाराज म्हणतात, फक्त बोलल्याने काही साध्य होत नाही, प्रत्यक्ष कृती केल्याशिवाय साधना फलदायी होत नाही आणि म्हणून प्रत्येकाला आत्मपरीक्षणाची गरज आहे. अभंगाची शिकवण. संत तुकाराम महाराजांचा हा अभंग साधकांना आत्मपरीक्षण, प्रामाणिकता आणि साधनेत समर्पण याचे महत्त्व पटवून देते. स्वतःच्या चुकावरती काम केल्याशिवाय साधनेत यश मिळत नाही. रामकृष्ण हरी.